तासगाव नगर परिषदेची जी निवडणूक आहे दोन हजार पंचवीसची ही दोन डिसेंबरला पार पडली. या निवडणुकीच्या दरम्यान जो काही दुपारी संजय काका पाटील आणि रोहितदादा पाटील या दोन गटांमध्ये जो काही वाद झाला, या वादाचा नक्कीच फायदा हा भारतीय जनता पक्षाला होईल असं स्पष्ट मत किंवा स्पष्ट प्रतिक्रिया Navmaharashtra Times चॅनेलशी बोलताना भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांनी दिले होते. परंतु या दोन गटांमध्ये जो काही वाद आहे हा वाद झाल्यानंतर पुन्हा एकदा दुपारनंतर ही जी काही निवडणूक प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे पार पडली होती. मतदारांचा जो काही टक्का होता हा सकाळी आणि दुपारपर्यंत जरी स्लो असला तरीसुद्धा साधारणपणे साडेचार ते साडेपाचपर्यंत जो एक तास शेवटचा होता या एक तासामध्ये प्रचंड प्रमाणात ही जी काही टक्केवारी ही वाढलेली होती. तासगाव नगर परिषद निवडणुकांची टक्केवारी ही सायंकाळी साडेपाचला सत्तर पॉईंट सेहेचाळीस इतका आकडा हा आला होता. या निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण छत्तीस पोलिंग बूथ होते. यामध्ये पुरुषांची संख्या ही बारा हजार बेचाळीस तर स्त्रियांची संख्या अकरा हजार दोनशे सात इतकी होती. तर एकूण मतदारांची जी संख्या आहे ती तेवीस हजार दोनशे एकोणपन्नास इतकी बघायला मिळाली. महत्त्वाचा पार्ट म्हणजे जो काही अर्थातच निवडणूक प्रक्रियेदरम्यान जो काही दोन गटांमध्ये वाद झाला होता या वादाचा तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीवरती कोणताही परिणाम झालेला दिसून आला नाही. जी काही निवडणूक प्रक्रिया आहे ही सुरळीतपणे पार पडली. तर तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना उबाठा गट, अजितदादा एन सी पी गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी रोहितदादा गट आणि संजय काका पाटील गट हा असे पाच उमेदवार हे थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल झालेले होते. या पाचपैकी एक नगराध्यक्ष हा निश्चित होणार आहे. परंतु प्रत्येक पार्टी किंवा प्रत्येक पॅनल पक्ष असतील या पक्षाकडून आपापले उमेदवार आहेत तेच निवडून येणार आहेत अशी प्रतिक्रिया सुद्धा देण्यात येत आहे. परंतु भारतीय जनता पक्ष हा संजय काकांच्या विना पहिल्यांदाच आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर संजय काका पाटील सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या विना आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण करण्यासाठी तासगाव नगर परिषदेमध्ये उतरलेले आहेत आणि या दोन्ही पक्षांना आव्हान देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून अर्थातच रोहितदादा पाटील गटाकडून सुद्धा एक वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहेत. तासगाव नगर परिषदेमध्ये स्वर्गवासी आर आर आबा पाटील यांचा फोटो लागणार असा ठाम विश्वास आमदार रोहित पाटील यांच्या गटाचा आहे. तर भारतीय जनता पक्षाने सुद्धा या ठिकाणी स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे. तासगावमधील या दोन गटांना कंटाळून सर्व मतदारांनी भारतीय जनता पक्षालाच या ठिकाणी निवडून आणायचा पूर्णपणे निश्चय केला होता, केलेला आहे. तर अंतरिम जो काही निर्णय आहे तो एकवीस तारखेला येणारच आहे. परंतु भारतीय जनता पक्ष, संजय काका पाटील गट, त्याचबरोबर आमदार रोहित पाटील गट, तसेच राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि शिवसेना उबाठा गट या पाच पक्षांपैकी आपल्या मनातला नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण आहे, त्याचबरोबर कोणत्या पक्षाची सत्ता तासगाव नगर परिषदेमध्ये येऊ शकते हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.